शेतकरी शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ. सदाबहार तैवान पिंक पेरू वर्षभर उत्पादन. लागवड अंतर आपल्याला आठ बाय पाच, एकरामध्ये एक हजार रोपं. रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता सदाबहार पेरू म्हणजे क्लोनमधलं रोप आहे. लावले की आपल्याला चारच महिन्यात उत्पादन चालू होते आणि वर्षभर उत्पादन असते. हे झाड जे आहे हे आपल्याला आठ बाय पाचवरती ट्रॅक्टर सरी सोडून लागवड करायची आहे. आजचं लोडिंग चाललं आहे हे पालघरसाठी. आपले जुने शेतकरी बंधू आहेत आणि रोपं आल्यानंतर आपल्याला क्लोनमधली रोपं आहेत, रोपं सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतो आपण महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. खात्रीशीर रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतोय क्लोनचं रोप अशा प्रकारचं आहे. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आपल्याकडं पेरूबरोबरच व्हीएनआर पेरू असेल, अलाहाबाद सफेद असेल, तैवान व्हाईट असेल, गुजरात रेड डायमंड, लखनौ पेरू अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. पस्तीस एकरात आपली मलकापूरला नर्सरी आहे. त्याचबरोबर बत्तीस एकरमध्ये लांजामध्ये नर्सरी आहे. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देते. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला आपल्याला अनुदान घेता येतं. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आजचं लोडिंग चाललं आहे हे पालघरसाठी. त्याचबरोबर ह्या गाडीमध्ये आपण कोकण भाटोली जांभळ लोडिंग करणार आहोत. त्याचबरोबर अमर जाधव पोलीस हिरा हिरापूरचे आहेत, मेढा पोलीस स्टेशनला आहेत, आपले जुने कस्टमर आहेत, त्यांचं लिंबूचं लोडिंग असणार आहे. अशा प्रकारचं सर्व लोडिंग पाहण्यासाठी आपण हो गॅप भरा व्यवस्थित आजी, तसं नाही चालत, हे भरा गॅप.
ओ या इकडं मावशी.
शासनमान्य नर्सरी म्हटलं तर आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानाला बिल. आपल्याकडे कोकण भाटोली जांभळ असेल, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ जे आपण खेड राजगुरूंसाठी लोडिंग करणार आहोत. अशा प्रकारचे हे लोडिंग पाहण्यासाठी चॅनलला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ही जी गाडी पालघरला जाणार आहे, पण त्यामध्ये आपण शेतकरी बंधूंना भाडं शेअरिंग करण्यासाठी कोकण भाटोली जांभळ श्री सुभाष गोपाळ मशे, मुक्काम पोस्ट खरपूर, पोस्ट गोटवडी, तालुका खेड या शेतकरी बंधूंचं कोकण भाटोली जांभळ आहे. त्याचबरोबर अमर जाधव मेढा पोलीस स्टेशनला आहेत, त्यांचा लिंबूचं लोडिंग असणार आहे. अशा प्रकारचं सर्व आपल्याला खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला रोप दिल्यापासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. पेरूबरोबरच आपल्याकडे पी के एम चिंच असेल, अगदी दोन ते पाच वर्षापर्यंत मिळणार. आवळा नरेंद्र सात, नरेंद्र चार, दोन ते पाच वर्षापर्यंत मिळणार. लिंबू साई सरबती लिंबू असेल, मार्केट लिंबू असेल, अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर कंपाऊंडसाठी कोनोकार्पस असेल किंवा बुकेसाठी लागणारे आपली मधुकामिनी लांब पानाची असेल, तसेच पुन्हा अंजीर असेल, त्याचबरोबर सीताफळ, फणस व्हिएतनाम मारले असेल, अशी सर्व रोपं मिळतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं पंचवीस हजार रोपं आपण एक आठवड्यात लोडिंग केलेले आहेत. कारण मी स्वतः बेचागरी असल्यामुळं महाराष्ट्रात माझे चार लाख कस्टमर आहेत आणि डेली असं आपल्याला लोडिंग पाहता येते. चॅनलवरती आपले आठ हजार व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन पा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारचं आता हे गॅप लावायचं चालू आहे बघा. जसे आपण गाड्या भरतोय, आता राहिलेले रोपं आपण रिबॅगिंगला वापरणार, म्हणजे मोठ्या बॅगला, असं सर्व नियोजन असतं. परत आता आपले मदर प्लॅनचे क्लोन काढलेले आहेत, ते आता आपण बॅगमध्ये सेट केल्यानंतर तीन महिन्यानंतर शेतकरी बंधूंना विक्रीसाठी मिळणार आहेत. अशा प्रकारची रोपं आपण देतानाच योग्य रोप वाटतं ते भरतो, खराब रोप असतं ते बाजूला काढतो आहे. आपल्याकडे केशर आंबा असेल सदन पद्धतीनं सहा बाय आठ बॅग साईज, लागवड अंतर बारा बाय सहा, बारा बाय आठ, त्याचबरोबर जनरल पद्धत दहा बाय दहा, बारा बाय बारा, पंधरा बाय पंधरा यासाठी आपल्याला दोन ते पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतील. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतील. आणि मेन म्हणजे रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, त्यामुळे बागा डेव्हलप होतात. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे असे व्हिडिओ पाहण्यासाठी आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आता ह्याच गाडीमध्ये आपण कोकण भाडोली जांभळ, थाई सफेद जांभळ आणि सफेद चंदन हे लोडिंग पण पाहणार आहोत. व्हिडिओ मोठा असला तरी साध्या सरळ सोप्या भाषेत असतात आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो शेतकरी बंधू, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे काय डाळ.